पुढील चेंडू घेऊन आपल्या संघासाठी मानसला टंगरवलंय, फसवलंय, बाचकवलंय, मानस घाबरलाय. पुढील चेंडूवर पुन्हा एकदा आणि आता मात्र पुन्हा एकदा एक धाव मिळते. या एक धावेने मात्र सुरुवात होते. माणसने लक्षात घ्यायचं, जर व्हिडिओ यायला पाहिजे असेल तर बॅटिंग करावी लागेल, सुरेख गोलंदाजी बनावी लागेल. अचूक टप्पा टाकतोय, मानस सारख्या खेळाडूला जाग्यावरती ठेवलंय. सुरेख चेंडू, मेन पंचांचा वाईटचा इशारा, धावसंख्या होते 2 धावा. पुढील चेंडूवर पुन्हा एकदा अचूक टप्पा, खरोखर मानसला जाग्यावरती ठेवलंय. सुंदर खेळी बघायला मिळते सिद्धार्थ खानू या संघाकडून. आणि आता मात्र 4 चेंडू डॉट काढले, धावसंख्या 2. खरोखर मारण्याचा पूर्ण प्रयत्न होतोय आणि यावरती मात्र पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या होतीये 2 धावा. मानस भावा 2 धावा, 2च धावा, व्हिडिओला काही चान्स नाही. आता मात्र पुन्हा एकदा सिद्धार्थ खानू या संघाकडून आयकॉन प्लेअर, नो चेंडू, नोचा इशारा आणि एकच धाव. खरं सूर्य टाकला चेंडू, बंटीला मात्र फसवला होता. पुन्हा एकदा बंटीला बाचकवलंय. खरोखर सुंदर गोलंदाजी म्हणावी लागेल आपल्या संघासाठी. आणि यावरती मात्र सुरेख क्षेत्ररक्षण करतोय आपल्या संघासाठी पांड्या. पुढील चेंडू घेऊन पुन्हा एकदा सुंदर मारण्याचा प्रयत्न, यावरती मात्र सुंदर फिल्डिंग केले, खिशातले हात काढले आणि बॉलावरती टाकले, बॉल अडवला, धाव संख्या वाचवली. सुरेख टाकला चेंडू, यावरती सुंदर क्षेत्ररक्षण बनवलंय. अरे बापरे, आसूने बॉल अडवलाय. धाव संख्या खराब चेंडू, नो चेंडू, उंचीचा नो देण्यात येतोय. याच्यावरती मिळतात 5 धावा. या 5 धावेने मात्र धाव संख्या पोचले 8 धावांवरती. सुरेख टाकला चेंडू, यावरती मात्र आता मात्र विकेट जाते.
मोठा धक्का बसतोय बंटीच्या स्वरूपात. आता मात्र स्ट्राईकला आला पुन्हा एकदा मानस. मानसला मात्र कालच्या दिवसामध्ये जशी बॅटिंग केली तशी करावी लागेल, कारण धावसंख्या 2 ओव्हरीच्या समाप्तीनंतर झाली ती 8 धावा. I think मानसला चाक लागले असेल, कारण काल व्हिडिओ खूप व्हायरल झालेत. पुढील चेंडू पुन्हा एकदा सुरेख टाकला चेंडू, यावरती मात्र अचूक टप्पा. मानसचं मात्र बॅड लक म्हणावं लागेल. बॉल पुढे तर गेला, काय माहिती बॉलरला स्टंपातच जायचं होतं, पुन्हा पाठी आला आणि स्टंपाचा हात तो खेळाडू ज्याने 2023 ला 5 चेंडू मध्ये 5 विकेट घेतल्या होत्या, पांड्या. पुढील चेंडू घेऊन पुन्हा एकदा नो चेंडू आणि यावरती मिळतात एकूण 2 धावा. या 2 धावेने मात्र धावसंख्या वाढते, धावसंख्या होते 10 धावा. पुढील चेंडू घेऊन आपल्या संघासाठी सुरेख टाकला चेंडू, यावरती खणखणीत चौकार. या 4 धावांनी मात्र पुन्हा एकदा वेग मिळतोय. धावसंख्या झाली 14 धावा. बाबू बबलू बबलू तयार, पुन्हा एकदा सुरेख टाकला चेंडू, पुन्हा एकदा खणखणीत चौकार धरून घेऊन मारलाय. स्टेप आउट झालाय आणि धावसंख्या स्थिरावली आहे. धावसंख्या झाली आहे 14. शेवटचा चेंडू, पुन्हा खराब चेंडू, नो चेंडू आणि गचाळ क्षेत्ररक्षण 4 धावेसाठी आणि एकूण मिळतात 5 धावा. या 5 धावेने धावसंख्या होते 19 धावा. पुढील चेंडू घेऊन पुन्हा एकदा साईड बदलली आहे. सुरेख टाकला चेंडू, पुन्हा एकदा खणखणीत चौकार. या 4 धावेने मात्र धावसंख्या होते 23 धावा. खरं सुरेख बॅटिंग बघायला मिळते. सुंदर टाकला चेंडू, यावरती पुन्हा एकदा खणखणीत चौकार. खरोखर 2 ओव्हर सुरेख टाकल्या होत्या. धावसंख्या जाऊन पोहोचते ती 27 धावांवरती. जिंकण्यासाठी 28 धावांचं एकदा मानस 24 धावा पाहिजेत, सॉरी 28 पाहिजे. सुरेख टाकला चेंडू, परंतु एक धाव मिळते, अतिरिक्त एक धाव. एक धावेने धावसंख्येला मात्र सुरुवात होते. पुढील चेंडू घेऊन पुन्हा एकदा सुरेख टाकला चेंडू, यावरती मात्र एसटी उद्ध्वस्त करून सोडतोय मानस. बॅटिंग मध्ये मात्र काही करू शकला नाही, परंतु बॉलिंग मध्ये त्याने आपला खरोखर सुरेख बॉलिंग दाखवून दिले. महापुरुष लावगणवाडी या संघाच्या कर्णधाराने मात्र कबड्डी संपर्क साधायचा आहे. पुढील चेंडू घेऊन सुरेख टाकलेला चेंडू, यावरती खळखळीत चौकार आणि आसू आसू पेटलाय. 4 धावा उडवल्या आहेत. या 4 धावेवरती धावसंख्या पोहोचते 5 धावा. पुढील चेंडू घेऊन पुन्हा एकदा आपल्या संघासाठी आणि आता मात्र बीट होतोय आसू. शेवटचा चेंडू आहे, असून याची नोंद घ्यायची आहे. पहिल्या ओव्हरीचा खेळ चालू आहे, 5 धावा झाल्या आहेत. पुढील चेंडू घेऊन आणि आता मात्र मारलाय सिक्सर, डोक्याला हात लावून तंबूत परततोय आसू. मोठा धक्का. सामना पुन्हा सुरुवात. पराग, सॉरी विराज, विराज तयार. सुंदर गोलंदाजी आणि सुंदर षटकार, 4 धावा. पुढील चेंडू 4 धावेने मात्र धावसंख्या वाढते. खराब चेंडू, वाईट चेंडू, धावसंख्या 1 वाढते, धावसंख्या झाले 10 धावा. पुढील चेंडू घेऊन नो चेंडू आणि पुन्हा एकदा स्टेप आउट आहे, त्यामुळे फक्त एकच धाव. सुरेख टाकला चेंडू आणि तेवढं सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल आपल्या संघासाठी करतोय. पुढील चेंडू घेऊन आणि आता मात्र कटवला चेंडू, यावरती मात्र एक नंबर, एक नंबर. पुढील चेंडू घेऊन पुन्हा एकदा आपल्या संघासाठी सुरेख टाकला चेंडू, यावरती मात्र तेवढं सुंदर सुंदर क्षेत्ररक्षण करतोय आपल्या संघासाठी बंटी. पुढील चेंडू घेऊन पुन्हा एकदा सुंदर टाकला चेंडू, यावरती मात्र गचाळ क्षेत्ररक्षण आणि 4 धावा. या 4 धावेने मात्र धावसंख्या वाढते, धावसंख्या होते 16 धावा.
पुढील चेंडू घेऊन सुंदर कटवला चेंडू, त्यावर सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल आपल्या संघासाठी. सुंदर क्षेत्ररक्षण केलंय मानस याने. 5 चेंडू आणि 12 धावा. 3 चौकार, 5 चेंडू मध्ये 3 चौकार मारावेच लागतील. जिंकायचं असेल, इथली थंडी सोसायची असेल तर थांबावं लागेल आणि थांबण्यासाठी जिंकावं लागेल. 5 चेंडू 3 धावा, सॉरी 12 धावा. पुन्हा एकदा आता मात्र आलाय वैयक्तिक कोट्यातील पहिल्या संघासाठी तिसरं शतक घेऊन येतोय तो सुबोध. सुंदर कटवला चेंडू, यावरती मात्र बीट होतोय. धावसंख्या स्थिरावतीये. धावसंख्या झाली आहे 16 धावा. पुढील चेंडू सुबोध याचा. सुंदर टाकला चेंडू, यावरती सिक्सर मारलाय. 6 धावेला इथं व्हॅल्यू नाही, याची नोंद घ्यायची आहे. विकेट वरती मोठा धक्का बसतोय. पुढील चेंडू घेऊन पुन्हा एकदा आणि आता मात्र हो सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल आपल्या संघासाठी. आणि एक धाव, 2 चेंडू 11 धावा. सुबोध याचा पुढील चेंडू आणि आता मात्र सुंदर बॅटिंगचा नमुना. 4 धावा मिळतात. या 4 धावेने धावसंख्या वाढतीये. धावसंख्या झाली 21 धावा. पुढील चेंडू घेऊन सुबोध पुन्हा एकदा आपल्या संघासाठी. सुरेख टाकला चेंडू, यावरती मात्र विकेट जाते. आणि अशा तऱ्हेने सेवन स्टार संघ इथे विजयी होतोय.